विश्वाचा भार सारा तुझ्याच माथी जडलेला, घरदार आम्हा देऊनी घरट्यामध्ये दडलेला. अलिशान स्वप्ने सारी लपवून छपवून पाहिलेला, वाऱ्या करत लोकलच्या पैशासाठी तू लढलेला. 50शीची उमर गाठून तारुण्य बुधवून घेतलेला, घाम गाळतो मनामध्ये पण कधीच नसतो थकलेला. कन्यादानी लेकीच्या ताठ मानेने बसलेला, चंद्रबिंबाखाली बसून धाय मोकळून तो रडलेला. कन्यादानी लेकीच्या ताठ मानेने तो बसलेला, चंद्रबिंबाखाली बसून धाय मोकळून रडलेला. मन मारून स्वतःचे तळपाय झिजवत चाललेला, तो बापच असतो कुटुंबाला नक्षत्राशी जोडलेला. तो बापच असतो कुटुंबाला नक्षत्राशी जोडलेला. काय मित्रांनो, बापासाठी दोन ओळी कुणी लिहिला माहीत नाही, पण मी माझ्या आवाजामध्ये शेअर केला. आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.